सन्माननीय श्री दत्तात्रय वारे सर यांचा सन्मान या ठिकाणी सौ जयमाला अमोल साठे यांच्या हस्ते संपन्न व्हायला लागलेला आहे.
धन्यवाद मॅडम. आता वारे गुरुजींना विनंती करतो की त्यांनी आपले बहुमूल्य मार्गदर्शन आम्हाला करावे.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व गावकरी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वेळेची मर्यादा लक्षात घेता थोड्या वेळामध्ये आपण या उद्घाटनाच्या निमित्ताने, अभ्यासिकेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जे एकत्रित आलेलो आहोत त्या संदर्भाने चर्चा करूयात. आज खरं तर वैयक्तिक माझ्यासाठी हा फार मोठा योगायोग होता की अशा कार्यक्रमासाठी मला उपस्थित राहता आलं. आदरणीय मधुजींच्या सूचनेवरून या ठिकाणी येणं झालं आणि आपल्यासारख्या मान्यवरांना भेटता आलं. गाव कसं असलं पाहिजे, गावाचे निर्णय गावाने कसे घ्यायचे, गावाच्या पुढच्या पिढीच्या विकासासाठी किंवा पुढच्या पिढीच्या जडणघडणीसाठी गावानेच काही स्ट्रक्चर्स कसे तयार करायचे, अशा पद्धतीचं एक साधारण हे चित्र हे अतिशय सुखावणारं चित्र आहे. बाहेर पाहत असताना काही चुकीच्या गोष्टी घडत असताना मनाला जी उद्विग्नता येते ती उद्विग्नता आपल्या आजच्या दर्शनाने आणि आपल्या आज आपण केलेल्या कामाच्या उभारणीने दूर होते. आपल्याला सगळ्यांना मिळून हा देश, हा समाज याच्यासाठी काम करायचं आहे आणि ते काम ह्याच पद्धतीने फक्त होऊ शकतं. वाबळेवाडीची शाळा असेल आमची किंवा जालिंदर नगरची शाळा असेल, ह्या दोन शाळा फक्त ग्रामस्थांच्या लोकसहभागातून उभ्या राहिलेल्या आहेत. आणि वारंवार मी माझ्या बाजूने नेहमी सांगत आलोय की लोकसहभाग असेल तरच गावाचा संपूर्ण आणि निकोप विकास होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये त्या विकासासाठी मुख्य भूमिका जर कोणती असेल तर ती भूमिका शिक्षण किंवा शाळा ह्याची मुख्य भूमिका असते. शिक्षण म्हणजे आपल्या गावाचा जो विकास आहे हा विकास करण्यासाठी आणि झालेला विकास शाश्वत टिकवण्यासाठी शिक्षणाची फार मोठी आवश्यकता असते. पुढची पिढीची जडणघडण फक्त शिक्षणातून होत असते. आपल्याला एक गोष्ट चांगल्या पद्धतीने आपल्या लक्षात येत असेल की जर एखाद्याला त्याच्या आयुष्यामध्ये काही चांगलं घडणार असेल तर त्यासाठी फक्त शिक्षण आणि शिक्षणच जबाबदार असतं किंवा गरजेचं असतं. आज सरकारी शाळांच्या बाबतीत जे एक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं सरकारी शाळा म्हटल्यानंतर, मग ती जिल्हा परिषदची शाळा असो किंवा अनुदानित हायस्कूल असो, सरकारी शाळा आहे म्हटल्यानंतर समाजाच्या डोळ्यासमोर एक असं चित्र उभं राहतं की ते कनिष्ठ दर्जा, थोडक्यात त्याला दुय्यम दर्जाची मानसिकता आपण म्हणू शकतो आपल्या शाळांबद्दल, आपल्या एकंदरच त्या सरकारी शिक्षण व्यवस्थेबद्दल लोकांच्या मनात जी उभी राहते त्या व्यवस्थेला किंवा त्या मानसिकतेला छेद देण्याचं काम आता गावागावात आपल्याला करावं लागणार आहे. माझ्यासोबत वाबळेवाडीचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पण इथं आलेले आहेत. सतीश भाऊ कुठं बसले? हां, इथं समोर बसलेले आहेत तुमच्या. ह्या शाळेला, त्या शाळेचं उदाहरण मी इथं सांगतो फक्त, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपण आत्ता कुठं आहोत आणि आपल्याला जायचं कुठं. केवळ उपदेशात्मक बोलण्यापेक्षा एक उदाहरण जर आपल्या डोळ्यासमोर असेल तर ते आणखी सोयीचं जाईल आपल्याला समजून घ्यायला. <clears throat> 2012मध्ये ज्यावेळेस ह्या शाळेचा जीर्णोद्धार म्हणू एका अर्थाने आपण त्याला, पुनर्बांधणी ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस आम्ही तिथे एक विषय मांडला होता गावाच्या समोर की आपल्या मुलांना यापूर्वी आपल्या मुलांची स्पर्धा गावागावात असायची, शेजारच्या गावाबरोबर असायची, फार झालं तर शहरात आणि गावात अशी असायची. आता आपल्या मुलांची स्पर्धा परदेशातली मुलं आणि आपली मुलं अशी झालेली आहे. ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत, ह्यांच्यामध्ये जर आपल्या मुलांना करिअर करण्यासाठी जायचं असेल तर इथं स्पर्धा करावं लागते प्रगत देशातल्या मुलांसोबत. त्यांच्या शाळा आणि आपल्या शाळा याच्यातला जर भौतिकपासून तर शैक्षणिकपर्यंत जी उंची आहे त्यांची आणि आपली, याचा जर विरोधाभास पाहिला आपण तर मला असं वाटतं की आपण आपल्या मुलांकडून ज्या अपेक्षा ठेवतो की माझ्या मुलाने असं झालं पाहिजे, माझ्या मुलाने तसं झालं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ह्या फक्त अपेक्षेच्या पातळीवर राहील. त्यासाठी जी काही व्यवस्था उभी करावी लागते कदाचित आपण ती करत नाही आणि फक्त अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्याकडून, त्यांनाच परत आपण टोचतो की तुला हे जमलं नाही, तुला ते जमलं नाही. प्रत्यक्षात त्याच्या जडणघडणीसाठी, त्याच्या विकासासाठी आवश्यक असणारं शाळेचं मॉडेल ते वाबळेवाडीने उभं केलं. आम्ही सांगितलं होतं त्यावेळेस की ही स्पर्धा ज्यावेळेस आपली मुलं त्या स्पर्धेत जातील त्यावेळेस त्या मुलांना तिथं कोणी सहानुभूती दाखवणार नाही की तुम्ही एका खेडेगावातून शिकून आलेत आणि तुमची शाळा जिल्हा परिषदची होती, <clears throat> मग ठीक आहे, शहरातल्या किंवा परदेशातल्या मुलाला 80 मार्क पडले असतील आणि तुला 60 पडले असतील तरी चालेल, आम्ही तुलाच घेतो, असं कोणी म्हणणार नाही. तिथं स्पर्धाच करावं लागते आणि तिथं जिंकावं लागतं. हे जर आपल्याला जिंकायचं असेल किंवा स्पर्धा जर आपल्याला करायची असेल त्यांच्याबरोबर, तर शिक्षणाचा दर्जा त्यांच्या इतका आपल्याला करावा लागतो. आपण जर परदेशातल्या शाळा आणि त्यांची व्यवस्था असं कुठंतरी आता गुगलवर किंवा यूट्यूबवर सगळं आहे पहा, हे जर आपण कुठं सर्च करून पाहिलं आज त्यांच्या शाळा आणि त्यांच्या शिक्षणाची पद्धत आणि त्या शिक्षणाचा किंवा गुणवत्तेचा दर्जा हा जर आपण थोडाफार पाहिला तर मग मात्र आपल्याला अस्वस्थ व्हायला होतं. त्यावेळेस वाबळेवाडीने निर्णय घेतला होता की आपली शाळा आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाची करायची. <clears throat> आंतरराष्ट्रीय दर्जा म्हणजे काय, तर ह्या परदेशातल्या प्रगत देशातल्या शाळा ज्या पद्धतीने त्यांची इन्फ्रास्ट्रक्चर आहे, भौतिक सुविधा आहे, तशा प्रकारच्या इमारती आपल्याकडे पाहिजेत, तशा प्रकारचं साहित्य आपल्याकडे पाहिजे, तशा प्रकारच्या शिक्षण पद्धती आपल्याकडे पाहिजेत. फक्त त्यांच्याच नाही, आपल्याकडे पण खूप चांगल्या शिक्षण पद्धती आहेत. आपल्या शिक्षण पद्धती पण आपल्याला त्याचं महत्त्व आता समजून घेणं गरजेचं आहे आणि ते जगापुढं आणणं गरजेचं आहे की तुमच्यापेक्षा आमच्याकडे खूप चांगलं आहे. ह्या शिक्षण पद्धतीला पुन्हा एकदा उजाळा दिला पाहिजे आणि मुलांची जडणघडण आपल्याला सगळ्यात चांगल्या पद्धतीने कशी करता येऊ शकते याच्यावर फक्त शिक्षकांनी नाही, गावाने, ग्रामस्थांनी आणि शिक्षकांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी एकत्रित काम केलं पाहिजे. कुणालाच याच्यामध्ये बॅकफुटवर राहता येणार नाही. काळ फार फार उशीर झालेला आहे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा उशीर फार होऊ नये म्हणून जे काही करायचं आहे आपण काय करतो, एक आमची सरकारी शाळा आहे असं आपण त्याला म्हणायला लागलो आणि ज्यावेळेस आपण सरकारी शाळा आहे असं आपण शाळेला म्हणतो तिथं खरी गडबड सुरू झालेली आहे. कारण सरकारी शाळा आहे म्हटल्यानंतर सगळी जबाबदारी आता सरकारची हे आपल्या मनात येऊन जातं. सरकारकडे 1,11,000 शाळा आहे. मला असं वाटतं की वाबळेवाडीने ज्यावेळेस शाळेवर त्यांच्या काम केलं, सुरुवातीला त्यांना जमीन नव्हती, तर त्यांची बागायती जमीन स्वतःची, ज्याची किंमत आज 7-8 कोटी रुपये, ती जमीन 1.5 एकर त्यांनी शाळेला देऊन टाकली बक्षीसपत्र म्हणून. ही बक्षीसपत्र दिलेली जमीन, तिथं शाळा उभी राहिली. ज्यांनी ज्यांनी ही जमीन दिली त्यातल्या अर्ध्या लोकांची मुलं शाळेत नव्हती किंवा पुढच्या 10-20 वर्षात येणार नाहीत अशी पण काही घरं आहेत. मग त्यांना का गरज वाटली ही जमीन शाळेला देण्यासाठी?
आज जे वाबळेवाडीचं चित्र उभं राहिलं की भारताच्या नकाशावर शिक्षण क्षेत्रावर जर कुठं चर्चा चालू असेल तर वाबळेवाडीचं नाव घेतल्याशिवाय ती चर्चा संपत नाही. तिथले प्रयोग शासनाने स्वीकारले, शासनाने त्याचं ट्रेनिंग दिलं सगळ्यांना, हायस्कूल असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, आश्रमशाळा असतील किंवा कॉर्पोरेशनच्या शाळा असतील, सगळ्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं आणि त्या दर्जाची ती शाळा निर्माण झाली. पण शासनाच्या कुठल्या मदतीची या लोकांनी वाट पाहिली नाही. शासनाने मदत करायची ठरवली असती, इच्छाशक्ती असते शासनाची, पण सगळ्यांना पाहायचंय ना. मग पुढं अतिवृष्टी झाली तर पैसे द्यायचे, दुष्काळ पडला तर पैसे द्यायचे, लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे, लाडक्या भावांना पैसे द्यायचे. हे सगळं करता करता त्यांना जेवढं होतंय ते करतील. पण हे होता होता जर 10-20 वर्ष आपल्या गावात पोचायला त्यांना लागलं तर त्या 10-20 पिढ्यांची जबाबदारी कुणाची? ज्या तिथून पुढं जातील आणि त्यांना चांगलं शिक्षण मिळणार नाही, ही जबाबदारी आपली आहे गावची. आणि मला असं वाटतं की वाबळेवाडीने जर 2 वर्षात करून दाखवलं, आत्ताची जी शाळा आहे जालिंदर नगर, तुम्ही एवढ्यात ऐकलं असेल किंवा सोशल मीडियावर कुठं पाहिलं असेल की ती जालिंदर नगरची शाळा जगातल्या टॉप 10 शाळांमध्ये तिचा नंबर लागलेला आहे. जगात ही तर 3 मुलांची शाळा होती, बंद पडायच्या यादीत ही शाळा होती. वाबळेवाडीनंतर ज्यावेळेस ती शाळा आम्ही घेतली, आम्हाला देण्यात आली बदली करून, त्यावेळेस त्या शाळेला 1 वर्षामध्ये तिचं चित्र बदललं. 150 मुलं आता तिथं शिकतायत, जागतिक दर्जाचं शिक्षण घेत आहेत. मी समोर बसलेली जी आपली मुलं आहेत, हे आपल्या गावाचं खरं भविष्य आहे. मग त्यांच्या भविष्याबद्दल आपण काय करतोय हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. जालिंदर नगरची वस्ती ही 20-22 घरांची वस्ती आहे. 20-22 घरं, ती पण 8 माही पाणी असतं त्यांना, 8 माहीच बागायती आहे शेती त्यांची, राहिलेले 4 महिने प्यायला पण पाणी नसतं तिथं. अशा ठिकाणी ही शाळा त्यांनी उभी केली, लोकसहभागातून उभी केली. शासनाला टॉप 10मध्ये येईपर्यंत शासनाचा 1 रुपया त्यांनी वापरलेला नव्हता कुठलाच. आणि एका दुर्गम भागात, एका बाजूला धरण, एका बाजूला डोंगर, जायला तिथं रस्ता नाही, अशा ठिकाणी ही शाळा आज जगातल्या टॉप 10 शाळांमध्ये ज्यावेळेस पोहोचते, मतदान पण आपल्या लोकांनी भरभरून केलंय. तुम्हाला हेही खात्रीने सांगतो की ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस निकाल येईल, जगातली 1 नंबरची शाळा जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर.
मगाशी मुख्याध्यापक मॅडम आणि बाकीची काही आपले ग्रामस्थ चिंता व्यक्त करीत होते की ताई पण म्हणत होत्या, सरपंच ताई, त्या म्हणत होत्या की इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत म्हणून आपल्या मुलांना फटका बसतो इथं. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, खाजगी शाळा आणि इंग्लिश मिडियमच्या शाळा सरकारी शाळांशी स्पर्धा करू शकत नाही. वाबळेवाडीला 32 मुलं होती, 3 वर्षामध्ये तिथं 721 मुलं झाली आणि आजूबाजूला 18-19 CBSEच्या आणि ICSEच्या शाळा आहेत, मोठमोठ्या खाजगी शाळा. असं असताना वाबळेवाडी शाळा ही सरकारी शाळा, मराठी माध्यमाची शाळा, वाबळेवाडीला 721 मुलं झाली आणि जागेअभावी आता मुलं घेता येत नव्हती आम्हाला. 5000 मुलांची वेटिंग लिस्ट लागली. आम्ही गमतीने सांगायचो की कुणीही ह्या खाजगी ज्या शाळा आहेत आजूबाजूला 18-19, कुठल्याही शाळेत जा, तिथं पोरं खेळत असतील, पळत असतील, कुणालाही एखाद्याला थांबवा, त्याला त्याचं नाव विचारा, ते नाव आमच्या वेटिंग लिस्टमध्ये दाखवून देतो. खात्रीने सांगायचो आम्ही. आपण हा पण विचार केला पाहिजे की माणसं आपल्या पोरांना इंग्लिश मिडियमला का घेऊन चाललेत, त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा आपण आपल्या शाळेत जर पूर्ण केल्या ती माणसं जाणार नाही. कुणाला हौस आहे का पैसे देऊन तिकडे शिकवायची? आणि एवढे पैसे शिल्लक असतात का घरी? आज सहज लाखभर रुपये एका मुलाच्या शिक्षणासाठी वर्षाला निघून जातात. लाखभर रुपये हे कष्टाने कमवलेले असतात, त्याचे काही दुसरे 2 नंबरचे पैसे नसतात ते. पण ह्या गोष्टी जर आपण आपल्या शाळेमध्ये देऊ शकलो, तिथं फार चकाचक इमारत असते. कारणं काय काय असतात बघा, इंग्लिश मीडियम किंवा इंग्रजी बोलता येतं त्या मुलांना, आणि पालकांना असं वाटतं की इंग्रजी आलं म्हणजे त्या मुलाचं भविष्य फार चांगलं होईल पुढं. ठीक आहे, तसं तर तसं इंग्लिश आपली मुलं बोलू शकणार नाहीत का? थोडासा प्रयत्न आवश्यक असतो. फार चांगलं बोलतात. वाबळेवाडीची मुलं ज्या पद्धतीने इंग्रजी बोलायची, आमची जालिंदरनगरची मुलं ज्या पद्धतीने इंग्रजी बोलतात तशी इंग्रजी तर कॉन्व्हेंटची मुलंसुद्धा बोलू शकत नाहीत. इथे वेळ कमी आहे, मी तुम्हाला यूट्यूबवर ऐकवलं असतं सगळं, किंवा तुम्ही वाबळेवाडी सर्च करून बघा, सगळं येईल त्याच्यामध्ये. इतकं चांगलं इंग्रजी मराठी शाळेत पण बोलू शकतो आपण. दुसरं काय असतं की त्यांची शाळा फार सुंदर असते, चकाचक असते, असे प्रभावित करते ती शाळा आणि ती इमारत. मग शासनाने आपल्याला इमारत दिलेली आहे, शासनाने आपल्याला शिक्षक दिलेले आहेत, शासनाच्या वतीने ही जागा आपल्याला मिळालेली आहे, त्याला फक्त सुंदर ठेवायचं काम गावकरी करू शकत नाहीत का? रंगरंगोटी असते, अजून काय असतं, साफसफाई असते. साफसफाई आपली मुलं करीत जातील, रंगरंगोटी दर 2 वर्षातून एकदा गावकऱ्यांनी केली, आपली शाळा सुद्धा सुंदर दिसते.
ह्या ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत, जर गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असेल तर कोण कुठं जात नाही. आमच्या वाबळेवाडीचं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस शाळा चांगली केली त्या लोकांनी, त्याच्या अगोदर तिथले ग्रामपंचायत सदस्य होते भगवान वाबळे म्हणून, ते माझ्याकडे आले, म्हणले गुरुजी आता तुम्ही या शाळेत आलेत, आपल्या वाडीतली काही मुलं इंग्रजी मीडियमच्या शाळेत जात आहेत, म्हणले त्यांच्या घरी जाऊ आपण आणि त्या पालकांना विनंती करू की आता तुम्ही तुमची मुलं आपल्या शाळेत पाठवा. मी त्यांना सांगितलं की अण्णा एवढ्या वर्ष थांबा, आपण विनंती करायला नाही जायचं. जी मुलं आज इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात ना, पुढच्या वर्षी त्या सगळ्यांना इथं लाईन करून त्यांची ॲडमिशन आपण घेऊ, लाईनीने उभं करू आपल्या शाळेत त्यांना. आणि तसंच घडलं. दुसऱ्या वर्षी एकही मूल आमच्या शाळेच्या बाहेर नव्हतं. तुम्हाला हेच काय अजून पुढच्या गोष्टी सांगतो. नवोदय विद्यालयात निवड व्हायची पोरांची, दरवर्षी 10-11 10-11 पोरांची निवड व्हायची, मात्र त्यातलं एकही मूल नवोदय विद्यालयाला कधी गेलं नाही. नवोदय विद्यालयवाल्यांना असं वाटायचं हा प्रकार काय, की निवड झाल्यानंतर जात नाही असं घडत नाही नवोदय विद्यालयामध्ये कधी. शेवटी त्यांचे मुख्याध्यापक महेंदरके म्हणून होते, ते आले शाळेत, म्हणजे ही नेमकी काय भानगड आहे. त्या पोरांशी ते आम्ही सांगायचो की मुलांची इच्छा असते म्हणून ते नाही जात, इथंच थांबतात. ते म्हणले मला पटत नाही, मला पोरांशी बोलायचं. त्या मुलांशी बोलायला गेले, त्या मुलांची गुणवत्ता पाहिली, त्यांची त्या म्हणजे गुणवत्तेवर किंवा एकंदरच सगळ्या आपण काय म्हणू शकतो त्याला की त्यांचं व्यक्तिमत्व असं ते ठाम होतं किंवा एक वैचारिक प्रगल्भता त्या मुलांच्यामध्ये होती. ती सगळी त्यांनी गप्पा मारल्या, बोलले, ऐकलं आणि मग त्या पोरांना विचारलं की असं का करताय? नाही म्हणले तुमच्यापेक्षा आम्हाला ह्या शाळेत थांबायचं, इथं शिकायचं. मग ते म्हणले परीक्षा का देताय मग तुम्ही? पोरांनी सांगितलं नाही, चेक करून पाहतोय आपण नेमकं कुठे, आणि म्हणून तुमची परीक्षा देतोय, पास झालो ओके, त्या क्वालिटीचे आम्ही आहोत, पण शिकायचं इथंच. जर नवोदयला पोरं जात नसतील आपल्या गुणवत्तेमुळं तर हे छोट्या मोठ्या इंग्लिश मिडियम शाळांचं काय घेऊन बसले. ह्या शाळा आपल्या पुढं टिकू शकत नाहीत. वाबळेवाडीच्या शाळेशेजारी असणाऱ्या 3 शाळा बंद पडल्या इंग्लिश मिडियमच्या, अजूनही सगळ्या बंद पडल्या असत्या जर आजपर्यंत तिथं पुन्हा सगळं चालू असतं तर. हे फार सोपं आहे. इथं काही आपल्याला फक्त गावाने आणि शिक्षकांनी एक जीवाने काम करावं लागतं. मग ते जिल्हा परिषदच्या शाळेत असेल आणि हायस्कूलमध्ये असेल, ह्या दोनच ठिकाणं अशी आहेत, जिल्हा परिषदची शाळा आणि हायस्कूल, इथं पोरांच्या हितासाठी काम केलं जातं. खाजगी शाळेत आईबापाच्या खिशाकडे पाहून काम केलं जातं. मग हेतू जर पैसे तर तिथं पोरांचं कल्याण कसं होईल हे पहिलं समजून घ्या. आपली शाळा सरकारी नाही, ही आपली शाळा आहे हे जर आपण सगळ्यांनी ठरवलं आणि त्या शाळेसाठी काय असतं गावापुढं काय एवढी म्हणजे शाळेच्या गरजा तर किती आहे. मी मगाशी बोलता बोलता बोललो की एखादा कार्यक्रम जर साध्या पद्धतीने साजरा केला, वाबळेवाडी एक यात्रा त्यांनी थांबवली, एक यात्रा थांबवली, 30 लाख रुपयाचं काम उभं केलं शाळेत एकाच यात्रेचं. पण ती थांबवली म्हणजे काय, सगळे कार्यक्रम बंद ठेवले, ते दोन दोन तमाशे असायचे ते बंद ठेवले. त्या गावात घरोघरच्या जेवणावळी व्हायच्या ना, पाहुणे रावळे सगळे मित्रमंडळी बोलून, त्या पण बंद ठेवल्या. आणि त्यातून जे पैसे दरवर्षी समजा मी 10,000 खर्च करीत असेल, हे 20,000 खर्च करीत असेल, आपला आपल्याला माहीत असतो खर्च किती करतो आपण, तेवढे सगळे पैसे यात्रा कमिटीकडे दिले. यात्रा कमिटीने आम्हाला शिक्षकांना विचारलं काय काय करायचं आहे आता सांगा, आम्ही त्या गरजा सांगितल्या. एक वर्षात शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली. गावाने फक्त एक वर्ष काम केलं, एक वर्ष गावाने शाळा उभी केली. आता गावाच्या 100 पिढ्या शाळा उभी करेल. हे असतं गाव आणि शाळेचं नातं. शिक्षकांनी तिथं मागं थांबायचं नसतं, नेहमी फ्रंट फुटवर यायचं, काही फरक पडत नाही. कोणी आपल्याला फाशी देत नाही. माझ्या भाषेत सांगायचं सगळं झालं. वाबळेवाडीचा उभं राहणं, त्याच्यानंतरचं रामायण महाभारत सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर पुन्हा जालिंदर नगर त्याच पद्धतीने आणि आणखी ताकदीने उभं राहिलं, काही फरक पडत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांसाठी आपण करतोय, ही एक भावना आपल्या मनामध्ये पाहिजे. मगाशी सचिन भाऊने उल्लेख केला की सगळे राजकीय जोडे शाळेच्या बाहेर पाहिजे. आजपर्यंत सगळ्यात जास्त वाटोळं जर कोणी केलं असेल शाळेचं शिक्षणाचं तर राजकारणाने केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीला आपण फार जपलं पाहिजे. आमच्या चप्पल स्टँडच्या तिथं आम्ही एक बोर्ड लावला आहे, मी आणि पादत्राणे येथेच काढावे, शाळेच्या बाहेर. आता राहिला विषय शाळा आपल्या आपण करायची, ह्या विषयावर आपण आलो. शाळेमध्ये ज्या काही मर्यादा असतात, काही गोष्टी शाळेमध्ये आपल्याला करता येत नाहीत. उदाहरणार्थ संस्काराचा विषय असेल तर तो फार काही तिथं आपल्याला सखोल नेता येत नाही. मग त्यासाठी काय करायचं, तर जी योजना अभ्यासिकेची, याच्यासारखं सुंदर मॉडेल मला वाटत नाही दुसरं असू शकेल. अभ्यास करणं आणि संस्कार त्यांना देणं या दोन्ही गोष्टी एका छताखाली जर घडत असतील तर आजच्यासाठी आज अभ्यासिका आपल्या गावात असणं हा त्या गावावर उपकार आहे असं पकडून चला.
मुलं घरी असतील तर अभ्यास करतात का, मी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत. मी जर आता इथं मुलांना विचारलं की तुम्ही घरी अभ्यास कधी करता, किंवा पहिला प्रश्न विचारला कुठं करता, तर TV जिथं आहे तिथं करतो, बरोबर? बरं, कधी करता, तर जाहिरात लागली की मग करतो. असा जाहिरातीतला अभ्यास कधी माणसाला मोठं करू शकणार नाही. त्यासाठी 2 तास 3 तास असं एखादं ठिकाण असलं पाहिजे की जिथं जाऊन अभ्यास करता येईल. केवळ अभ्यासच नाही तर तिथं संगणकाचं ज्ञान, जसं आत्ता मासोलीतल्या अभ्यासिकेमध्ये आम्ही पाहिलं की त्यांनी कम्प्युटरच तिथं आणून ठेवलं आहे आणि ते मुलं त्याचं ज्ञान घेत आहे. काही ब्रेन जिमसारखे गेम असतील, वाचनालयातली पुस्तकं असतील. ह्या आव्हानाला मगाशी सरांनी तिथं लगेच जाहीर हे केलं की मी 5,000 रुपये या बाकीच्या व्यवस्थेसाठी देतो. मला एक गोष्ट दोन्ही ठिकाणी मला एक गोष्ट अतिशय चांगली वाटली की माजी शिक्षक हे गावाच्या जडणघडणीमध्ये सक्रिय आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे. त्या क्षेत्रातली माणसं त्या क्षेत्राला सांभाळून आहेत आणि त्या क्षेत्रातूनच गावाची जडणघडण होते आणि त्याच्यावर त्यांचं लक्ष आहे. तुमच्या गावाची काळजी करण्याची फार आवश्यकता मला वाटत नाही. आपोआप सगळं चांगलं होत जाईल. फक्त ह्या सगळ्याला बळ द्यायचं काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. आज ही जी अभ्यासिकेचं आपण उद्घाटन केलंय ना, हे मॉडेल उद्याच्या काळात महाराष्ट्रासाठी, पूर्ण महाराष्ट्रासाठी वरदान ठरलेलं आपल्याला दिसेल. तिथं प्रांतमंडळ प्रमुख आदरणीय मधुजींच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या अभ्यासिका गावोगाव सुरू, 25 अभ्यासिका सुरू झालेल्या आहेत. त्या 25च्या 2500 होतील, 25,000 होतील, महाराष्ट्रभर पसरतील. हे इतकं सुंदर मॉडेल आहे. पण हे मॉडेल सुंदर आहे हे दाखवण्याची जबाबदारी ह्या 25 लोकांच्यावर आहे. मग ती 25 गावं असतील का 25 त्या अभ्यासिकाचे जे प्रमुख आहेत, त्यांचे मार्गदर्शक आहेत, त्यांची ही जबाबदारी असेल. हे कसं चांगलं आहे हे सिद्ध करायचं आणि मग त्याला राज्यभर पूर्ण पाठवायचं, ही आपली जबाबदारी असणार आहे. मला असं वाटतं की आपल्यासमोर फार काही जास्त बोलणं मला आवश्यक पण वाटत नाही. फार वैचारिक प्रगल्भता आणि एकी त्या गावामध्ये मला दिसते. दुःखद प्रसंग असताना सुद्धा मुलांच्या भविष्यासाठी एकत्र येणं आणि असे कार्यक्रम करणं हीच वैचारिक प्रगल्भतेचं खरं लक्षण आहे की कोणत्याही प्रसंगात जरी आपण असलो तरी आपल्याला पुढचा विचार नेहमी आपल्या डोळ्यासमोर राहिला पाहिजे आणि त्या पुढच्या विचाराला धरून आपण वाटचाल केली पाहिजे. त्या मुलांचं हित हेच गावाचं हित आहे. आजपर्यंत तुम्ही उभं केलेली गावं आणि त्याचा वारसा हा पुढं सक्षमपणे टिकवायचा असेल तर ह्या मुलांच्या जडणघडणीवरच लक्ष आपलं असलं पाहिजे आणि अभ्यासिकेच्या माध्यमातून ते जडणघडण खूप चांगल्या पद्धतीने होईल.
मी जाता जाता आमचे जे सहकारी आहेत दोन्ही शाळांमधले, चारही शाळांमधले शिक्षक, मी या आदरणीय मधुजींच्या नेतृत्वाखाली ह्या ग्रामविकासमध्ये शिक्षण आयामाचंच काम करतोय. मी तुमचा घरचा माणूस आहे. कधीही काही मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा एकमेकांशी आपण चर्चा करूयात. विचारविनिमय असेल, कुठले शंका समाधान असेल, अडीअडचणी आपण एकमेकांना बोलून त्याच्यावर सोल्युशन काढू शकतो. कधीही 24 तास माझ्या बाजूने ती पूर्णपणे आपल्यासाठी एक ओपन डोअर असं म्हणू शकतो, तशा पद्धतीने राहील याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अतिशय महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन सन्माननीय दत्तात्रय वारे गुरुजी यांनी केलेलं आहे.
धन्यवाद गुरुजी. आपल्या कर्तृत्वाने आपण जगात आपली ओळख निर्माण केलेली आहे. आपली शाळा नक्कीच जगात एक नंबर होईल या आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने आपणास शुभेच्छा देतो. तसेच ही आमच्या अभ्यासिका देखील तुमच्या आशीर्वादाने आणि या सर्व मान्यवरांच्या आशीर्वादाने नक्कीच नावारूपाला येईल अशी अपेक्षा करतो. यानंतर माननीय कोटावळे सर, जे वाबळेवाडी स्कूल कमिटीचे मेंबर आहेत, यांचा या ठिकाणी सत्कार राहून गेलेला होता. मी हेमंत सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. स्वामी शिक्षण संस्थेचे संत तुकाराम हायस्कूलचे सहशिक्षक हेमंत कदम सर यांच्या वतीने हा सन्मान होत आहे. यानंतर वेळेअभावी आपण कार्यक्रम.